मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की नॅचरली जर तुम्हाला सेक्स पॉवर चांगली पाहिजे असेल, तुमच्या बॉडीमध्ये Energy चांगली पाहिजे असेल, तुम्हाला हेल्दी राहायचं असेल, तर सगळ्यात चांगलं fruit जे मी तुम्हाला सांगेल ते आहे डाळिंब, ज्याला आपण अनार म्हणतो किंवा प्रोमोग्रेनेट म्हणतो. तर डाळिंब याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये एल आर्जिनिन आहे. जसं की मी तुम्हाला एल आर्जिनिनसाठी आर जी फ्लो नेहमी तुम्हाला घ्यायचा सल्ला देत असतो. याच्यामध्ये एल आर्जिनिन असतं. याच्यापेक्षा काही पटीनं जर तुम्ही फक्त रोज एक डाळिंब किंवा दोन डाळिंबाचा फक्त ज्यूस घेतला तर याच्यापेक्षा पण तुम्हाला चांगलं बेनिफिट आपल्याला डाळिंब फक्त घेऊन भेटू शकतं. याचा तुम्ही ज्यूस घेऊ शकता किंवा दाणे तुम्ही चावून खाऊ शकता. पण मी ज्यूस जर तुम्ही घेत असाल तर त्याला तुम्ही गाळू नका, एकदम म्हणजे पूर्ण त्याच्यामधलं फायबर असतात ते फायबर पण आपल्या पोटामध्ये गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या डक्ट सिस्टमला चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी, कॉन्स्टिपेशन दूर करण्यासाठी हे आपल्याला फायबर नक्कीच मदत करतात.